तासगाव नगरपालिका निवडणूक जोरदार होण्याची चिन्हे दिसत असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातील अनेक मोठ्या नेत्यांनी थेट नगराध्यक्ष पदासाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. त्यापैकी माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील यांनी दीड वर्ष तासगाव नगरीचे नगर नगराध्यक्षपद भूषवले असून ते दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम केले आहे. त्यांच्या काळामध्ये तासगाव शहराचा मोठा विकास झाला आहे. त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात प्रवेश केला असून थेट नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नी ज्योती अजयकाका पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच तासगाव शहराच्या विकासासाठी आपली उमेदवारी असल्याचे सौ ज्योती अजयकाका पाटील यांनी सांगितले. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
सुरुवातीलाच तुम्ही तीस वर्ष मी आबांच्यासाठी भरपूर काम केलेलं आहे हे मान्य केलेलं आहे, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचे धन्यवाद. तीस वर्ष आबा आणि वहिनींच्यासाठी आणि पाच व- एक वर्ष विधानसभेच्या इलेक्शनसाठी जीवाचं रान करून आम्ही इथं काम केलेलं आहे आणि त्याचे निकाल सगळ्या जनतेला माहीत आहेत. तासगाव नगरपालिकेची इलेक्शन डिक्लेअर झाल्यावर रोहितदादांच्याकडून माझ्या उमेदवारीबद्दल थोडेसे ग्रीन सिग्नल मिळालेले होते, म्हणून मी अर्ज दाखल म्हणजे अर्ज तयार करून ठेवलेला होता. परंतु अर्ज भरायच्या दिवशी एक वाजता अचानकपणे त्यांनी मला सांगितलं की तुमची उमेदवारी आपण चालवू शकत नाही आणि त्या ठिकाणी आपण दुसरा उमेदवार देतो. दुसरा उमेदवारचं नाव ऐकल्याबरोबर मी त्या क्षणी निर्णय घेतला की आपल्याला आता वेगळा काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. मला अजितदादा गटाकडून नेहमीच फोन येत होते, त्यांनी मला परत संपर्क साधला आणि दोघांनी एकमेकाशी चर्चा करून मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्याबरोबर त्यांनी मला माझ्या सौसाठी थेट नगराध्यक्षाचं तिकीट दिलं. त्याचा सगळ्यात मोठा फायदा तासगावच्या जनतेला असा होणार आहे की तासगावला एक स्वच्छ, पारदर्शी आणि निर्मळ प्रतिमा असणारा नगराध्यक्ष या तासगाव शहराला लाभेल. पाच वर्ष या तासगाव नगरीच्या नागरिकांची सेवा करण्याची संधी त्यांना मिळेल आणि वरती अजितदादा ज्यांच्या हातात आर्थिक चाव्या आहेत त्यांच्या माध्यमातून तासगाव शहरात आपल्याला भरपूर निधी खेचून आणता येईल आणि तासगाव शहराचा कायापालट करण्यात खूप मोठी मदत होईल. असाच दृष्टिकोन ठेवून मी अजितदादा गटातून माझ्या सौची उमेदवारी घेतलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून जे आता उमेदवार जे दाखल झाले ते काय म्हणजे तुमच्याबद्दल काल बातम्या ऐकू येत होत्या की बाबा आर्थिक निकष पाहून उमेदवारी दिल्या, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, काल ज्यावेळी नावं समजली थेट नगराध्यक्ष पदासाठी नॉमिनेशन फॉर्म कुणी कुणी भरले, खरं तर या पदावर अमोल नाना जरी असते तरी पण मी हा निर्णय घेतला नसता, परंतु तासगाव शहराच्या भल्यासाठी मला हा निर्णय घ्यावा लागला.
आर्थिक निकष कोण पाहिला गेला का उमेदवारी देताना?
सगळेच निकष मी बघितले आणि त्या निकषाला अनुसरून मी हा निर्णय घेतला.
नाही, विद्यमान आमदार जे रोहित पाटील आहेत त्यांच्या गटातर्फे ते जे उमेदवारी दिल्या त्यामध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी जी उमेदवारी दिल्या त्याबद्दल काय आक्षेप आहे का बाबा आर्थिक निकष पाहिलं गेलं?
असं काय नाही, खरं तर ही इलेक्शन मी बिन पैशाची लढवणार आहे. पुढच्या जे उमेदवार आहेत त्यांनी कितीही खर्च केला, काहीही केला तर मी माझ्या मतावर ठाम आहे. मी ह्या जनतेपुढे बिन पैसे खर्च करता इलेक्शन लढवण्यासाठी सामोरं जाणार आहे आणि त्यात मग यश अपयश काही आले तरी चालेल, पण मतदारांच्या पुढे एक नवीन पायंडा पाडण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे.
जी काय संपूर्ण जी काय प्रक्रिया घडली त्यामध्ये काही गोष्टी ठळकपणाने समजल्या, त्या म्हणजे की तासगावकरांचं हित कुठेही पाहिलं जात नाही, तासगावचा कुठेही विचार होत नाही आणि तास आम्ही जे यामध्ये हे जे पाऊल टाकलं आहे ते फक्त आणि फक्त तासगावच्या हितासाठी असेल, तासगावच्या चांगल्यासाठी असेल आणि काहीतरी वेगळं करण्यासाठी असेल बस. आणि माझं तासगावच्या सर्व जनतेला एवढंच आव्हान आहे की एक चांगली संधी मिळते की काहीतरी चांगलं घडतंय, काहीतरी चांगलं तासगावच्या बाबतीत होऊ पाहतंय, तर आपण सगळ्यांनी मिळून हे स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी निरामय तासगाव घडवूया, ही माझी सगळ्यांना अगदी कळकळीची विनंती आहे. आणि यासाठी तुम्ही घड्याळ या चिन्हावर आपलं मत नोंदवून आपण ह्या सगळ्यामध्ये सर्व आपण सगळ्यांनी सहभागी होऊन सगळ्यांनी आपण सोबतीनं हे सगळं अगदी छान पद्धतीनं घडवून आणूया असा मला विश्वासही आहे.